नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे डे ट्वेंटी फोर Challenge चा. टाईम होतोय सात वाजून चाळीस मिनटं आणि डेट आहे सव्वीस नोव्हेंबर. ओला चालू नाही केलं आहे, उबर चालू केलं आहे. उबरमध्ये काय ट्रिप्स लागत नाही आहेत आणि आता ओलामध्ये बघू कशा प्रकारच्या काय ट्रिप्स लागत आहेत. दिवसाची पहिली ट्रिप झाली कंप्लीट. बेलापूरमध्ये कस्टमरला ड्रॉप केलं आहे. हा थोडीशी झिकझिक केली, त्याला जरा सुनवलं, पण स्वतः लेट येतो आणि लवकर पोचायचं लवकर पोचायचं कटकट. तरी पण मी थोडंसं म्हणजे गाडी फास्टच चालवली की बाबा टायमावर पोचावं. काय आहे की आपण थोडासा मेंटली वीक आहे ना, की लगेच तो समोरचा जसा डिमांड केली तसं आपण भरायचा प्रयत्न करतो. हळूहळू बंद होणार आहे ते, पेशन्स लेवल संपणार आहे तो. असो, तर आता आहे बेलापूरमध्ये. उबरमध्ये ट्रिपच लागत नाहीत मित्रांनो. जेवढ्या पण ट्रिप लागत आहेत ना सगळं ओलामध्येच लागत आहेत. पण ते पण कसं आहेत की ते फटाफट निघून जात आहेत, टाईमच भेटत नाही की बघायला. ॲटलिस्ट पिकअप किती किलोमीटर आहे ते तरी बघून नाही देत साला, झपाझप जातात. हे बघा, प्रभादेवी एम जी मोटर्स. ठीक आहे, मालाडची ट्रिप उचलली अमाऊंट बघून. Let's go. तर या दोन पॉईंट एक किलोमीटरचा पिकअप आहे. ही ट्रिप कंप्लीट व्हायला दोन तास सत्तावीस मिनटं लागले. आईच्या गावात. वर्थ it नव्हतं, दीड तास दाखवलं होतं म्हणून मी घेतली होती, बट एक तास ॲडिशनल गेला. आता काही हरकत नाही. टाईम होतोय दहा वाजून पन्नास मिनटं. मी या एरियामध्ये एकदा आलो आहे, तर लास्ट टाईम आपल्याला माहीमची ट्रिप लागली होती इथून. सो बघू आता गाडी युटर्न मारतो आणि बघू कशा प्रकारच्या काय ट्रिप्स लागतील. उबरमध्ये एक पण ट्रिप नाही झाली आहेत, सगळं झालेत ते ओलामध्येच झालेत. आणि ओलामध्ये आतापर्यंत जो काम आहे तो नाईन सेवन्टी एट रुपीजचा झालेला आहे. <clears throat> आणि गाडी जी चालली आहे ती फिफ्टी फोर किलोमीटर चालली आहे. मलाड मलाड वेस्टमध्येच होतो लास्ट टाइम आणि तिथून मग आपल्याला ही ट्रिप कंप्लीट झाली ओलामध्ये. ही एक तास लागला. वीस किलोमीटरचे six six sixty seven rupees दिले. कॅश कलेक्टेड आहे three forty nine point ninety seven, मतलब थ्री फिफ्टी. पण कस्टमरनी मला चारशे रुपये दिले. सो मी विचार केला चल ठीक आहे, पण एक तास लागला यायला. आपला पास पण ॲक्टिवेट ॲक्टिवेट आहे वाटतं, माहिती नाही. आणि खरं सांगायला गेलं ना तर आज इतकी ट्रॅफिक आहे ना.
तीन किलोमीटरचा पिकअप, दोन किलो तीन किलोमीटर साडेतीन किलोमीटरचा पिकअप आणि तीन किलोमीटरचा ड्रॉप, वरून तीस रुपयाचे टिप इन्क्लूड. हम्म, ठीक आहे. थांबलोय मी इथेच थोडा वेळ, बघू चांगली ट्रिप लागते का. उबरची एक शेवटची ट्रिप आत्ता जस्ट कंप्लीट केली. तर कस्टमरकडनं three fifty three forty nine rupees घेतले आणि मला तीनशे रुपये दाखवला आणि मला दिले किती टू एटी सिक्स. पंधरा किलोमीटर पन्नास मिनटं. विखरोली. हम्म. चांगली होती ट्रिप तशी, पण विक्रोळीवरनं काय लागणार म्हणून मी घेतली नाही. पवईवरून बी के सीला आलोय. आता हे बी के सी लेफ्ट साईडला आहे. तीनदा ही तिसरी तिसरी असेल ही मलाड साईडची ट्रिप. पहिले ॲक्सेप्ट बटन विजिबल झाला, चार सेकंदामध्ये गायब झाली ती ट्रिप. चला भेटली मलाड वेस्ट रीमा. जातो यांना मी पिकअप करतो. कॉल आला लगेच. म्हणून मी शेवटची ट्रिप घेतली होती मलाडची, कारण मला माहिती होतं की इथून आपल्या ट्रिप लागेल. आणि सेम आता परत सँटाक्रूजची ट्रिप लागली. तर सँटाक्रूजमध्ये एक्झॅक्ट कुठे जायचं हे नाही बघितलं, बट सँटाक्रूजची ट्रिप लागली आहे. कस्टमरच्या लोकेशनवरती आहे, कधी येते काय माहिती. ओके, तर आपल्याला बी के सीची ट्रिप लागली होती सँटाक्रूज. ती या लास्टची ट्रिप होती जी आपल्याला मलाडवरून रिटर्न सँटाक्रूजची लागली होती. तर त्या ट्रिपच्या आपल्याला टू सेवन्टी वन रुपीज भेटले नऊ किलोमीटरचे. कस्टमरने किती दिलेत मला पण नाही माहिती, कारण चिल्लर आहेत, मी नीट काउंट नाही केली, बट तिने जास्तच पैसे दिलेत एवढं नक्की आहे. हॉस्पिटलची ट्रिप होती. त्यानंतर ओव्हरऑल अठराशे सत्तावीस रुपयाचं काम इथे झालं आहे आणि नऊशे सेवन्टी एट रुपीजचा नाईन सेवन्टी एट रुपीजचं काम इथे झालं आहे. म्हणजे ल- जवळजवळ सव्वीसशे सत्तावीसशेचा सव्वीस ते सत्तावीसशेच्या आसपास काम झालेलं आहे. तर आता मी सी एन जी पंपावरती, बी के सीचा हा सी एन जी पंप आहे इथे, तिथे मी सी एन जी टाकतोय, कारण एकच काठी आहे तर आता रिस्क नाही घेऊ शकत. जी गाडी चालली आहे ती वन फिफ्टी वन किलोमीटर गाडी चालली आहे, हे बघा नऊ तासामध्ये. तर मॉर्निंगची जी ट्रिप आहे तिने इफेक्ट केलं पाहिजे आजच्या Earning ला, काय पण बोला.
बी के सीमध्ये होतो, सी एन जी टाकून झाला. सी एन जी टाकल्यानंतर मी समोसा खात होतो आणि त्यामध्ये सानपाडा सानपाडा मिस झाली ओलामध्ये. उबरमध्ये सगळ्यात पहिले लागली नेरूळ. ॲक्सेप्ट बटन विजिबल झालं, ॲक्सेप्ट झाली, पण ट्रिप झाली कॅन्सल. मग परत त्याच कस्टमरची ट्रिप परत लागली, पण थोडासा रेट कमी होता. पहिले सातशे चौदा दाखवत होता आणि नंतर काहीतरी सहाशे नव्वद समथिंग असा काहीतरी होता. म्हणजे थोडासा वीस तीस रुपयाचा फरक होता. तर मे बी लोकेशन चुकी टाकली असेल, I don't know. झालं, नेरूळला ड्रॉप होता, केला. सहाशे साठ रुपये भेटले आपल्याला आणि एकवीस किलोमीटरला एक तास नऊ मिनटं लागले आणि साडेसहाशे रुपये दिलेत एकवीस किलोमीटरला. लय भारी. आता इथून काय लागतंय माहिती नाही, थोडा थांबूया, थांबल्यानंतर बघू लागेल एखाद एक ट्रिप. घरच्या साईडची ट्रिपच बघतोय मी, तसा विचार चालू आहे की आता घरीच जायचं, पण एम्प्टी नाही जाणार. सो let's see, empty तर नाही जायचं आहे असं बघितलंय, म्हणजे असं विचार केलाय. लागली तर ठीक आहे, नाहीतर मनाचा राजा जाईल पण, नाही तर नाही पण जाणार, काही सांगता येत नाही. मित्रांनो, आज आपली गाडी चालली आहे एकशे नव्वद किलोमीटर, त्यामध्ये नाईन सेवन्टी एट आपली ओलाची Earning आहे. चला फटाफट कॅल्क्युलेट करतो. नाईन सेवन्टी एट ओला आणि प्लस उबर, उबरमध्ये दोन हजार चारशे एटी एट, दोन हजार चारशे अठ्ठ्याहत्तर. ठीक आहे. आता सेवन, आता मायनस सेवन फिफ्टीचं सी एन जी प्लस मी आता परत टॉपअप केला तर तो होता टू फिफ्टी, म्हणजे सातशे आठशे नऊशे हजार रुपयाचा सी एन जी गेला यार आज. ठीक आहे. त्यानंतर दोनशे रुपये आपलं उबर आणि sixty six point sixty six ते तरीही दोन हजार एकशे म्हणजे दोन हजार दोनशे रुपये राहिले. आणि गाडीने ॲव्हरेज पण ठीकठाकच दिला. मी सी एन जी फुल केलं आहे उद्यासाठी. कसं आहे ना मित्रांनो, मॉर्निंगची जी ट्रिप होती मलाड साईडची, तर त्यावाल्या ट्रिपमध्ये आपल्याला सत्तर मिनिट दाखवत होतं, म्हणजे एक तास दहा मिनटं. पण पोचायला लागलं किती, दोन अडीच तास.
तर त्याच्यामुळे थोडा ल गफला झाला. आणि बी के सीवरून चांगलं आहे की नेरूळची ट्रिप लागली, नाहीतर मग लय लफडे होते. मला तर असं मी कन्सिडर केला होता की अरे आजचा दिवस तर बाई जाणारच आहे वाया, पण तरी पण बऱ्यापैकी आपण खेचला आणि बऱ्यापैकी आपण केलं आहे काम. दोन दिवस खूप चांगले गेले आपले. तर या दिवसामध्ये थोडा ऊपर नीचे चलता है. सॅटिस्फाईड राहिलं तर तुम्ही खुश राहाल, नाहीतर तुम्ही कितीही कमवा तरी तुम्ही खुश नाही राहणार. ही गोष्ट मी हळूहळू शिकतोय. आणि याच प्रकारे आपला डे होतो एंड. व्हिडिओ आवडला असेल नक्की Like करा, शेअर करा, Subscribe करा आणि आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.